नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण जर एक कलिंगड उत्पादक शेतकरी असाल तर कलिंगड उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचं खत व्यवस्थापन आहे. अर्थात कलिंगड खत व्यवस्थापन किंवा कलिंगड खताचा डोस कोणकोणता देणं गरजेचं आहे की जेणेकरून चांगल्या पद्धतीने उत्पादन वाढेल. त्यांची जर तुम्ही सुरुवातीला सुद्धा थंबनेल बघितलं असेल की आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये कलिंगड खत व्यवस्थापन करताना साधारणपणे एकरी 20 ते 25 टन उत्पादन कशा पद्धतीमध्ये निघेल त्यासाठी हा आज महत्त्वाचा व्हिडिओ आहे. काही कोणकोणतं NPK देणं गरजेचं आहे, कोणकोणतं न्यूट्रिशन देणं गरजेचं आहे, त्यासाठी आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून ही माहिती आपल्याला बघून घ्यायची. त्यासाठी निश्चितच मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवाला वाढवा. निश्चितच कलिंगड खत व्यवस्थापन करताना सगळ्यात जास्त गरज लागत असेल ते फॉस्फरस आणि पोटॅश लेवलचे आहे. कारण का तर शेंडा चांगल्या पद्धतीने वाढला पाहिजे, साईज वाढली पाहिजे, त्यासाठी न्यूट्रिशन सुद्धा देताना त्या पद्धतीमध्ये आपल्याला या ठिकाणी द्यायचे. ते न्यूट्रिशन मॅनेजमेंट करत असताना या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी युरिया फॉस्फेट जी नवीन ग्रेड मार्केटमध्ये अवेलेबल झालेलं आहे, कोरोमंडल फर्टिलायझरचे आहे युरिया फॉस्फेट या ठिकाणी एकरी 4 ते 6 बॅगा प्रति एकर या ठिकाणी टाकून घ्यायचे. त्याचबरोबर पोटॅश या ठिकाणी MOP स्वरूपात असेल म्हणजेच म्युरेट ऑफ पोटॅश असेल किंवा आपण जे SOP स्वरूपात म्हणतोय तर SOP स्वरूपात सुद्धा या ठिकाणी टाकणं गरजेचं आहे. शक्यतो MOP पेक्षा SOP टाका, SOP फायदेशीर आहे आणि पिकाला चांगल्या पद्धतीने लागू पडणार आहे. साधारणपणे एक गृहीत धरू घ्या युरिया फॉस्फेट या ठिकाणी एकरी 6 बॅगा, कारण स्वस्त आणि मस्त आहे, कारण त्याच्यामध्ये युरिया पण जाणार आहे आणि सिंगल सुपर फॉस्फेट पण जाणार आहे. तर युरिया फॉस्फेटच्या 6 बॅगा या ठिकाणी MOP असेल किंवा SOP, शक्यतो SOPच घ्या, तर SOPची एक बॅग हे आपल्याला कंपल्सरी या ठिकाणी टाकणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर ना दुसरं महत्वाचं न्यूट्रिशन असेल तर ते आपल्याला या ठिकाणी असेल की मायक्रोरायझा असेल किंवा आपण त्याला ह्युमिक म्हणू शकतो. साधारणपणे एक 3 in 1 gel मार्केटमध्ये अवेलेबल आहे. त्या ठिकाणी स्वरूप ॲग्रोकेमिकलचं G5 त्याच्यामध्ये 5 घटक अवेलेबल आहेत. अमोनिया, ह्युमिक आहे, फल्विक आहे, सीवीड आहे, अमिनो ॲसिड आहे. असे जे 5 घटक आहेत तर ते 5 घटक आपल्या या ठिकाणी न्यूट्रिशनमध्ये आहेत, ते आपल्याला या ठिकाणी एकरी 16 किलो या ठिकाणी वापरून घ्यायचे. दुसरी गोष्ट आहे सल्फर. सल्फर वापरताना डाळीच्या स्वरूपातील मध्ये पण आहे आणि पावडर स्वरूपातील, तर या ठिकाणी आपण जे पावडर स्वरूपातील असेल ते सुद्धा वापरू शकता किंवा बँटनाइट फॉर्ममधलं म्हणजे अर्थात डाळीचं जे बेन्सल्फ म्हणून आहे किंवा सल्फामॅक्स आहे ते साधारण एकरी 20 किलो या ठिकाणी वापरायचे. चौथी गोष्ट महत्वाची जी असणार आहे ते न्यूट्रिशन मॅनेजमेंट करत असताना सर्वात गरज आहे ते मायक्रोटोनची. याच्यामध्ये मॅग्नेशियम येतं, फेरस येतं, झिंक येतं, मॅग्नीज येतं, बोरॉन. मार्केटमध्ये किट अवेलेबल आहे, ते साधारणपणे एकरी 38 किलो या ठिकाणी किट जे उपलब्ध आहे मार्केटमध्ये मिळते ते आपल्याला या ठिकाणी वापरून घ्यायचे. आणि महत्वाचा जो शेवटचा न्यूट्रिशन पर्याय असणार आहे तो आहे सिलिकॉन. सिलिकॉनची एक बॅग. असं हे महत्वाचं जे सगळं न्यूट्रिशन कॉम्बो किट आहे एकत्र आपल्याला चांगल्या पद्धतीने एकत्र मिक्सिंग करून घ्यायचं आहे आणि आपलं बेड जे खत व्यवस्थापन आहे ते आपल्याला या ठिकाणी भरून घ्यायचं. हे सर्व वापरा. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी कलिंगड पिकाला जमिनीमध्ये असणारी काळी कीड असेल, हुमणी असेल, त्यासाठी आपल्याला या ठिकाणी मार्केटमध्ये फर्टेरा अवेलेबल आहे. ते फर्टेरा सुद्धा एकरी 4 किलो असेल किंवा रिजेक्ट म्हणतो आपण त्याला, ते सुद्धा वापरायचे. हे सर्व एकत्र व्यवस्थित करून घ्या आणि हे सगळं ॲप्लिकेशन आपल्याला या ठिकाणी खत मात्रा व्यवस्थापनमध्ये करून घ्यायचे. तर निश्चितच ही माहिती तुम्हाला समजली असेल की खत मात्रा व्यवस्थापन करताना कोणकोणते न्यूट्रिशन देणं गरजेचं आहे. त्या पद्धतीमध्ये तुम्ही कॉम्बोकिट करू शकता किंवा अनेक कंपन्यांचं मिक्सिंग करू शकता. त्या पद्धतीमध्ये वापरा आणि त्याचे रिझल्ट चांगल्या पद्धतीने मिळत असतात आणि आपण बघितले सुद्धा आहे. तर निश्चितच ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करतो. आवडली असेल म्हणजे व्हिडिओला लाईक करा, आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा, म्हणजे शेअर करा आणि निश्चितच शेअर करून आपल्या शेतकरी बांधवांना पाठवल्यानंतर ना त्या ठिकाणी खत व्यवस्थापन कशा पद्धतीने करणं गरजेचं आहे, काय काय न्यूट्रिशन जाणं गरजेचं आहे हे सुद्धा तुम्ही सांगू शकता. जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.